नमस्कार, आम्ही हैदराबादमध्ये आहे. संध्याकाळी 9 वाजलेले आहेत. ही ग्रीन प्लॅनची माणसं आहेत बघा, इथे बसलेत असे जांभरे मामा, ही भंडारे, हा ही किंग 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 किंग.
ना ना, Ruby Ruby Ruby.
बरं, काय रुबी नाही, रुबी कसं आहे बा, नाही किंग म्हणा आपलं. बरं, किंगच होऊ द्या. आणि ओ, तुमचं नाव सांगा की जरा.
माझं ज्योतिबा बनसोडे.
हां, सांगा कसं काय आला इकडं काय?
इकडे फिरायला आलतो.
तसं कसं फिरायला आला बरं? कुठल्या कंपनीतर्फे आला तुम्ही सांगा बरं.
Green planet.
बरं, आज कुठे गेलता तुम्ही?
आज मीटिंग होती ग्रीन प्लॅनेट.
बरं, शेतीला कसं काय ते तुम्ही वापरता हो, कसं काय रिझल्ट कसं काय?
रिझल्ट एक नंबर आहे.
तुम्ही पण काय विक्री वगैरे करता ना तुमच्या गावात?
विक्री बी करतो, स्वतः मी वापरतो आमच्या बागेला.
हां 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 रिझल्ट चांगला आहे का?
एक नंबर.
बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरावं का?
एक नंबर वापरावे, कारण रिझल्ट चांगले आहे ते.
बर.
आणि केमिकल वापरायचं नाही,
हां,
कारण कॅन्सर सारखे आजार केमिकल खाऊन होले, त्यामुळं हे ऑर्गॅनिक वापरल्यानंतर कॅन्सर सारख्या आजारापासून मुक्त होत आहे.
असं आहे का?
हा, त्यामुळं हे ग्रीन प्लॅनेटचे पूर्ण पूर्ण औषध ग्रीन प्लॅनेटचे वापरावे.
हां हां किती वर्ष झालं तुम्ही आतमध्ये आहे?
मी एक 6-7 वर्ष झाले की वापरतो.
7 वर्ष झालं वापरता का?
आणि मी ज्वारीला स्वतः वापरतोय, कारण ज्वारी खाण्यासाठी दुसरी कुठली घेत नाही.
बर.
शेतातली ज्वारी आपण ऑर्गॅनिक वापरतोय आणि ऑर्गॅनिकची ज्वारी खातोय, मुक्त अन्न.
हां, बर. तुम्ही आता हैदराबादला कसं काय आला मग सांगा बरं, टूरला कसं काय आला?
म्हणजे टूरला आपले ग्रीन प्लॅनेटचे टूर होते, आले.
हा, म्हणजे तुम्ही काय त्यांचे म्हणजे काम करता का?
काम बी करतोय, मटेरियल घेतलेलं आणि त्याच्यात अचिव्हमेंट झाली, त्यामुळे आलतो.
हां, म्हणजे विक्री पण करता माझं आणि स्वतः वापरता पण.
हा हा,
बरं बरं, बाकी शेतकऱ्यांनी वापरावं का मग?
शेतकऱ्याने अवश्य वापरावं, एक नंबर आहे.
असं आहे का? बरं, आज आम्ही यांची मुलाखत घेतली, पण घेतली आता इथं शेती नाही दाखवायला, कारण कसं झालं आहे, यांची भेट झाली हैदराबादमध्ये, तर मग मुलाखत घेऊनच टाकावी म्हणलं.
हा.
आणि त्या काही तुम्ही असं बघू शकता, बिल्डिंग वगैरे आहेत हैदराबादची मधील. आता सध्या आम्ही रोडवर आहे, रोडवर. तरी कुठला रोड आहे हो, ही पत्ता सांगा की जरा.
NMDC.
M
NMDC.
DC road म्हणतात का ह्याला?
नाही नाही, तिथे एक हे ऑफिस.
बर बर बर, तुमच्या हॉटेलचं नाव सांगा की.
NMDC.
हो का, NMDC. हो काही पूल आहे इथं, आणि हो का तेव्हा नाव पण आहे, पण अंधारात काय दिसणार नाही. तरी आपण ह्यांना माहिती थोडी विचारू. कसं काय तुम्ही पार्टनर किती आणलेत, पण तुमची जी काय टीम आहे म्हणतात?
आमच्या बरोबर एक 20 शेतकरी आले, 20-22 शेतकरी.
हो, उजेड दाखवा त्यांना. 20-22 शेतकरी आणलेत का?
शेतकरी लीडर आले.
तुम्ही त्यांना माल पुरवताव का?
आज वापरतात ते त्यांच्या शेतीला.
वापरतात काय? बरं, काय काय वापरते सांगा की जरा, माहिती सांगा की.
आता तो विषय मोठा आहे, इथं आपण सांगू शकत नाही, कारण आता इथं वाहनाची रहदारी चालू आहे.
हा, असं आहे का?
ग्रीन प्लॅनेटवर सर्च केला तर सगळं समजू शकते. बरीच प्रोडक्ट आहेत.
बर बर.
200+ ते वापरून तुम्ही अनुभव घेऊ शकताय.
हां, तरी तुमचा संपर्क नंबर सांगा की एखाद्या वापरायचं म्हणलं.
951853 9794.
नाव नाव?
किरण भंडारे.
बरं, तुम्ही त्यांना पोच करणार का पोच?
पोच असेल तर पोच देऊ शकतो, काय अडचण नाही.
बरं, तुम्ही गाव कुठलं तुमचं प्रॉपर?
प्रॉपर सांगली.
प्रॉपर सांगली का? तरी आज आम्ही यांची मुलाखत घेतलेली आहेत बघा. तुम्ही काय काम करता या कंपनीमध्ये?
कंपनीमध्ये काम म्हणजे काय, लोकांना ऑर्गॅनिकबद्दल प्रबोधन करणं.
नाही नाही, त्याचे काय ते पदवी असेल की त्याची ग्रेड असेल की हो.
हा, म्हणजे माझं पद म्हटलं तर आज रुबी म्हणून आहे.
हां, रुबी म्हणून म्हणजे तुमच्या हाताखाली की एक
Four star ruby. फोर स्टार रुबी म्हणून आहे.
एक विषिक आहेत का बाकीचे?
लोक बरीच आहेत तशी.
भरपूर आहेत का? तर या काही अशा प्रकारे काम करतात. तरी पण ही जांभरे मामा पण आहेत, त्यांना थोडं जरा काय तुम्ही हे आमचे जांभरे मामा आहेत, लाजते जरा लाजते.
मला या प्रॉडक्टबद्दल काही माहीत नाही.
नाही?
मी फक्त घरी वापरतो.
बर बर बर.
मागे मागे या मागे.
तर ह्यांचं म्हणणं कसं आहे माहिती आहे का, हे स्वतः वापरतात. शिक्षण किती झालंय तुमचं?
शिक्षण नाही हो काय.
बर बर, ह्यांचं शिक्षण नाही, अडाणी आहेत माणूस, त्यामुळं तर ह्यांना काय सांगता नाही.
त्यामुळे काय सांगता येत नाही मला.
तरी पण आज आम्ही यांची मुलाखत घेतलेली आहे. तरी पण नमस्कार. बोहाळी गाव आहे ना तुमचं?
हा भाऊ.
यांचं गाव आहे बोहाळी, पंढरपूर.
पंढरपूर.
आजपर्यंत तुम्ही या मुलाखत करत्यांचे शेतकरी चौधरीचे फक्त आवाज ऐकलेला आहे, आवाजाचं देवण आहे. तर आज आपण त्यांना प्रत्यक्ष चेहरा दाखवू. नमस्कार चौधरी साहेब.
हा, नमस्कार नमस्कार, बोला.
बऱ्याच शेतकऱ्यांनी तुमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहात आणि तुमची मुलाखत ऐकतात ती लोक.
हा. हो, ऐकतात की.
तर आज प्रत्यक्ष तुम्हाला काय वाटलं आजचा हा कार्यक्रम बघितल्यानंतर?
हा एक नंबर कार्यक्रम आहे आणि कंपनीनं राहण्याची जेवण्याची चांगली सोय केलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा रिझल्ट चांगले आहेत त्याचे.
हा. हा.
आणि स्वतः आम्ही उसाला भुईमुगाला
बर बर. हा.
सर्व पिकांना भाजीपासून नारळापर्यंत.
वापरतो आम्ही. हा, म्हणजे जवळजवळ सगळ्यांना वापरलेला आहे आणि थोडीफार आम्ही विक्री पण करतो बरं का.
हा, म्हणजे लोकांची सोय म्हणून तुम्ही तुमच्या ठेवलेला आहे.
आम्ही लोकांची सोय व्हावी यासाठी आम्ही करतो.
हा.
असं काय लय पैसे घेत नाही.
हा.
कंपनीच्या पेक्षा मग 5-10 रुपये आम्ही देतो तेवढं एक्स्ट्रा, बाकीचं काय सोय घेत नाही.
Okay okay.
फक्त शेतकऱ्याला एक सहकार्य म्हणून हे आम्ही काम करतोय.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
हा हा हा. तरी पण नमस्कार.
याचा नमस्कार. कोरल. धन्यवाद धन्यवाद सर.